या ठिकाणी उपस्थित झालेला आहेत. त्यांचा कुस्ती कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा
महिला आल्या होत्या त्यांच्या होत्या ते सगळ्या
हा सर्व महिला पैलवान त्यांच्या शिष्य होत्या. पाडळी खुर्द, कोल्हापूर जिल्हा, करवीर तालुका, कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळख आहे कोल्हापूर जिल्ह्याला. असा कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा कुठे कमी नाहीत. तुम्ही कोल्हापूर जिल्हा कुस्तीचे पंढरी आहात तर आम्ही कुस्तीचे माहेर आहे असा सांगली जिल्हा. अनेक पैलवान झाले. श्रीपती खचनाळे, मारुती माने, गणपतराव आंदळकर, संभाजी पवार असे अनेक नामवंत पैलवान झाले. संभातात्या सावर्डेकर, समडूचे बापूचे मान, शिरपाचे मान, अनेक पैलवान. कुस्ती करावी लागेल पैलवान. आणि जाहिरातीवरली पैलवान आपण कपडे काढून तयार राहा. माझ्या बोलणं जर कडू वाटत असेल तर माफ करा, परंतु गावाला तालीम ठेवा, तालीम करा. पोरं निरोगी झाली पाहिजे, सशक्त राहिली पाहिजे. अठरा वर्षाच्या पोराला अटॅक आला तर त्या पोराच्या जीवनामध्ये काय अर्थ आहे? सतरा वर्षाच्या पोराला नाही तो रोग झाला तर तो पोरग्या जीवनात काय अर्थ नाही. मंडळी, आम्ही कशासाठी जगायचं आणि का जगायचं आम्हाला ही माती शिकवते. ही माती जर आम्हाला सोडून गेली तर या मातीविना आम्ही अधुरा आहे. या अशी माती हात काढून घ्यायचा, बा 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 बा, हात काढून खिशावरती.